महापालिका कौन्सिल हॉल सभागृहात रोजंदारी बदली सेवकांबाबत कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी एक दिवसीय शिबीर घेण्यात आलं.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे एक दिवसीय शिबीर घेण्यात आलं. महापालिका सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी यांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांनी प्रक्रिया पार पाडली. या शिबिरात सादर केलेल्या अहवालानुसार यादी अद्ययावत होणार आहे. याप्रसंगी संबंधित खाते प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व सेवक उपस्थित होते. सन एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांची माहिती शासनाकडे प्रस्तावित करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. मात्र या सर्व प्रकरणांचं अवलोकन केलं असता सेवकांच्या संचिकेमध्ये तफावत आढळून आली होती. त्यामुळं आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी वैयक्तिक संचिका तयार करण्यात येत आहे. दरम्यान घनकचरा विभागाकडं गेली तीस वर्षे काम करत असलेले पंच्याण्णव नंतरच्या रोजंदारी कामगारांना कायम करण्याच्या संबंधानं संघटनेनं अनेक वेळेला तक्रारी अर्ज दिले. तीस वर्षांपासूनची कागदपत्र महापालिकेत आहेत, कामगारांकडं कसं असणार? कामगारांना सेवेत कायम करून घ्या, अन्यथा कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार नेते अशोक जानराव आणि शशी शिरसाट यांनी दिला.
कचरा विभागाकडे गेली तीस वर्ष काम करत असलेले सहा चार पंच्याण्णव नंतरचे रोजंदारी कामगार यांना सेवेत कायम करण्याच्या संबंधानं संघटनेने अनेक वेळेला तक्रारी अर्ज दिले, निवेदनं दिले, मुंबईच्या फेऱ्या केल्या, तरी परंतु यांच्या संबंधानं कायम करण्याचा कुठलाही मार्ग निश्चित नाही. कक्ष अधिकारी मुंबईचे म्हणतात की या लोकांना मागच्या दारानं कामावर घेतलेलं आहे, याला घेणारे कोण आहेत त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करा. हे जबाबदारी निश्चित केल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई होणार. याला घाबरून महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी कुणावरही कसलीही जबाबदारी निश्चित करत नाही. नुसतं या लोकांना खेळवलं चाललेलं आहे, ते चाळवणं दाखलं म्हणतात त्याप्रमाणे क करायला लागलेले आहेत. गेली तीस वर्षापासून, गेल्या दहा बारा वर्षापासून तर या लोकांना कायम करण्याबाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फंदे काढले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे अफवा पसरवली जाते, परंतु यांना सेवेत कायम करण्यासाठी एकही धजत नाही.
ते पस्तीस वर्षापासून जे बदली आणि रोजंदारीवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना परत एकदा प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची मूळ नियुक्ती, त्यांचं मस्टर आणि त्यांची पगार बिल मागण्याचं काम आज झालेलं आहे. परंतु या सेवकांनी गेल्या तीस वर्षाखाली कामाला लागले हे सत्य आहे आणि ही सत्यता पडताळण्यासाठी त्यांना गेली तीस वर्षे महानगरपालिकेच्या माध्यमातून फक्त डॉक्युमेंट मागण्याचं काम होत आहे. हे लोक आज अठ्ठावन्न एकोणसाठ वयापर्यंत काम केलेले आहेत. काही लोक ह्यातले मयत झालेले आहेत, काही लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षे प्रामाणिक इमान इतबाराने हे लोक सोलापूर शहराच्या अनारोग्य विभागामध्ये जिथं घाणीचं साम्राज्य आहे या सोलापूरच्या नागरिकाचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून रात्रंदिवस राबलेले हे बदली रोजंदारी सेवक आहेत. तरी त्यांना कायम करण्यासाठी एक चार एक सहा पंच्याण्णवची आट जी आहे त्या फक्त केवळ आटीमुळं या लोकांवर एवढा मोठा अन्याय झालेला आहे.